अरे कृष्णा दादा, थोडासा दादा, थोडासा थोडासा.
B L Uncle to B L.
अ, नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अ, आज आपण आहोत या पी पी डायस कंपाऊंड मोगरापाडा हनुमान मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी हनुमान जयंतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात अ, आनंदाने साजरा होतोय. तर आपण या मंडळाला आपण भेट दिलेली आहे आणि आपण बघतोय की कशा पद्धतीने हा गण उत्सव साजरा होतोय. आपण जाणून घेऊया की किती वर्षापासून हा उत्सव साजरा होतोय.
पाठ किधर भाई? पूरे पाठ किधर है? पाठ लावलं नाही.
हात हटा ना, हात हटा. अ, आपण आज आहोत अ, या पी पी डायस कंपाऊंड हनुमान रहिवासी संघ या ठिकाणी अत्यंत सुंदर पद्धतीने हनुमान जयंतीचा उत्सव साजरा होतोय. तर आपण जाणून घेऊया मंडळाच्या अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांकडे कशा पद्धतीने हा उत्सव साजरा होतोय आणि किती वर्ष हा उत्सव साजरा होतो. आपल्यावर मंडळाचे अध्यक्ष सावंत आहेत. अ, सावंतजी, किती वर्ष आपला हा उत्सव जो आहे तो आपण साजरा करतोय हनुमान जयंतीचा?
जवळजवळ एक पन्नास एक वर्ष झालं आहे. आज जव हा जवळजवळ एक पन्नास एक वर्ष साजरा करतो आम्ही सण आणि हा सण बऱ्याच वर्षापासून परंपरागत चालत आलेला आहे. आमचं मंदिर पण स्वयंभू आहे.
करून आपण या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे भंडारा वगैरे आयोजित करता, म्हणजे ही संकल्पना एक आनंदाची संकल्पना असते, लोकांना एक प्रसाद महाप्रसाद म्हणून असतो. तर ही तयारी कशी असते, किती दिवसापासून तुम्ही ही तयारी करता?
तसं बघायला गेलं तर आम्ही ही तयारी महिनाभरापासून करतो. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, लहानातला लहान मुलगा या कार्यक्रमात म्हणजे सहभागी असतो. तसेच आमच्या एरिया हा एरियामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा भंडारा आमचाच असतो. आता कमीत कमी इथे पाच ते सहा हजार पब्लिक येते आणि आमच्या इकडे जी भंडाऱ्याची जी क्वालिटी म्हणजे जेवणाची जी क्वालिटी आहे ते लोकांना एवढी आवडते. आमच्या इकडे जी जी खीर एकदम फेमस खीर आहे ती खाण्यासाठी लोक म्हणजे इथे येतात. आणि आता आमचे म्हणजे आमच्या इकडे आपल्या आमचे रवी आंगणे साहेब आहेत, ते पण बोलतील काहीतरी.
रवीजी, एक आनंदाचा उत्सव असतो की मंदिर आपण हनुमानाची पूजा नेहमी करतो, पण आजचा दिवस विशेष असतो. आज हनुमान जयंती आहे, काय सांगाल विभागातल्या लोकांना?
हनुमान जयंती ही आज हनुमान जयंती न बोलता हनुमान जी जन्मोत्सव बोलू शकतो, कारण का यावर या इथे आज आम्ही लहानाचे मोठे झालो आहे. आज आम्ही या जवळजवळ स पन्नास साठ वर्ष झाली हनुमान जयंती व जन्मोत्सव करतो आहे. त्याच्यामुळे आम्हाला पण जरा एक बरं वाटतं इथे की लोक येतात आमच्याकडे किंवा ब- महाप्रसाद घेतात, त्यामुळे आम्हाला पण जरा समाधान वाटतं.
प्रसाद. अ, आपल्यासोबत मिलिंदजी आहेत मंडळाचे. मिलिंदजी, अ, काय सांगाल, उत्सव आनंदात आणि जल्लोषात साजरा होतो कारण का मंदिर हे पुरातन अ, मंदिर आहे आणि तुम्ही नेहमी सेवा करत असताना आज काहीतरी विशेष अ, हनुमान जन्मोत्सव साजरा होतोय.
अ, गेली पंधरा ते वीस वर्ष मी स्वतःहून इथे येतोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हनुमंतांची एवढी कृपा आहे इकडे प्रत्येकावरती आणि एका वेगळ्या विशिष्ट पद्धतीने सर्व धर्माचे समभावाची लोकं जी आहेत ती इथे येत आहेत आणि हा प्रसाद ग्रहण करतात. ती सर्व पूर्णपणे हनुमानाची कृपा आहे आणि जितकी लोकं आहेत ती मेहनतीने आपल्या प्रत्येकजण आहे, आमचा अ, जी रमेश आहे म्हणा, सुभाष आहे किंवा आमचा जे आ- सचिन आहे, ही सगळी मी- मी- जी मित्रमंडळी आहेत आमची ती अतिशय योग्य रीतीने त्याचं नियोजन करतायत. आणि आता याच्या पुढे तर मी काय सांगू, कारण सगळी सगळी कृपा त्या हनुमंताचीच आहे आणि असा आशीर्वाद त्याचा राहावा ही इच्छा आहे आमची.